फुलंब्री तालुक्यातील पिंपळगाव वळण येथील आदर्श महाविद्यालयातील कॉप्यांचा सुळसुळाट आणि झालेल्या कारवाईनंतर आज पुन्हा दुसऱ्यांदा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी जानेफळ बाजार सावंगी सुलतानपूर येथील परीक्षा केंद्रांवर भेट देऊन पाहणी केली आहे. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार किंवा कॉप्यांचा गैरप्रकार आढळून आला नसून दुसऱ्यांदा भेटीमुळे तालुक्यामध्ये साहेबांची वक्रदृष्टी पडल्याची चर्चा सुरू आहे.
आजच्या तीनही परीक्षा केंद्रावरील भेटीमध्ये कुठेही गैरप्रकार आढळला नसल्याने कुणावरही कारवाई झाली नाही. मात्र पिंपळगाव वळण येथे संस्था चालक आणि तेथील संबंधित तैनात कर्मचारी यांच्यासह एकूण पंचवीस जणांवर कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे फुलंब्री तालुक्यासह जिल्ह्यात सर्वत्र कुठेही कॉपी होणार नाही याची सर्वच परीक्षा केंद्रावर खबरदारी घेतली जाते. जिल्ह्यातील सर्व शाळा, ज्युनियर महाविद्यालयांमध्ये परीक्षा कॉपीमुक्त करण्यासाठी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी तसेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी शिक्षणाधिकारी अश्विनी लाटकर यांच्यासह सर्व अधिकारी कर्मचारी यांना कामाला लावलं असून प्रत्येक तालुक्यातील कंट्रोल रूममधून निरीक्षण, व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यात येते आहे. दहावी आणि बारावीच्या परीक्षा कॉपीमुक्त वातावरणात व्हाव्या याकरिता प्रशासन अलर्ट मोडवर असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय.